Hi friends, Shri Swami Samarth. तर आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे आपल्या डोळ्याखाली जी काळे वर्तुळ येतात येतात त्याला dark circles असे आपण म्हणतो. त्याचप्रमाणे wrinkles म्हणजेच सुरकुत्या येतात. तर हे सुरकुत्या किंवा dark circles जे येतात डोळ्याखाली, तर ते जाण्यासाठी मी आज होममेड असे तुम्हाला eye cream बनवून दाखवणार आहे. आणि याचे रिझल्ट एवढे अप्रतिम आहेत, एवढे अप्रतिम आहे अप्रतिम आहेत की याचे शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणारच आहेत. तर पहिल्यांदा तर आपण जाणून घेऊया की फक्त डोळ्याखाली काळी सर्कल येतात किंवा जे काळी वर्तुळ येतात त्यासाठीच आपण ही eye cream वापरावी का, तर नाही. तर बघा, काही ठराविक काळानंतर आपल्या डोळ्यांच्या खाली काळेपणा येतो, तसेच सुरकुत्या येतात. त्याचप्रमाणे आपल्या कपाळावरती देखील सुरकुत्या यायला लागतात किंवा ओठांच्या साईडला सुरकुत्या ज्या आहेत ते यायला सुरुवात होते. तर आपल्याला सगळ्यांनाच एक बावीस ते बावीस तेवीस वर्षानंतर eye cream हे लावायला चालू केलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात सुरकुत्यांचं प्रमाण जे आहे ते वाढणार नाही किंवा सुरकुत्या किंवा dark circles जे आहेत ते होणार नाही. आणि जरी तुम्हाला आता dark circles असतील किंवा सुरकुत्या असतील चेहऱ्यावरती, तर ते देखील या क्रीममुळे कंप्लीट तुमचं निघून जाणार आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह, शंभर टक्के तुम्हाला या क्रीममुळे रिझल्ट भेटणार आहे. तर आपण आज ही जी क्रीम बनवणार आहे तर ती तुम्हाला कंटिन्यू पंचवीस ते तीस दिवस म्हणजे एक महिना तरी शंभर टक्के रिझल्ट भेटण्यासाठी तुम्हाला यूज करावी लागणार आहे. पण मला शंभर टक्के खात्री आहे की एक महिना झाल्यानंतर ही क्रीम वापरून तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये कळवणार की तुम्हाला किती छान रिझल्ट आलेले आहेत. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला आणि यामध्ये मी काय काय वस्तू किंवा इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते मी तुम्हाला आधी सांगते. तर पहिल्यांदा तर आपल्याला यामध्ये लागणार आहे ते म्हणजे ॲलोवेराचं जेल म्हणजेच कोरफडीचा गर. तर ॲलोवेराच्या जेलचे तुम्हाला माहीत असेल की किती जास्त प्रमाणात फायदे आहेत आपल्या स्किनसाठी तसेच केसांसाठी. तुम्ही बघू बघितलं असेल की आपण जे बाहेरील प्रोडक्ट आणतो आपल्या स्किनसाठी, तर त्या प्रत्येक प्रोडक्टमध्ये तुम्ही जर इन इन्ग्रेडियंटमध्ये चेक केला तर तुम्हाला नक्की त्यात ॲलोवेरा जेल हे दिसेलच. तर ॲलोवेरा जेल आपला स्किन जे आहे स्किनला जे आहे ते मॉइश्चर देण्याचं काम करणार आहे आणि जो डोळ्याखाली किंवा चेहऱ्यावरती कंप्लीट जो डार्कनेस आलेला असतो ते देखील कमी करण्याचं काम जे आहे ते ॲलोवेरा जेल करणार आहे. तर आपल्याला स्टार्टिंगला पहिलं जे लागणार आहे इन्ग्रेडियंट ते आहे ॲलोवेरा जेल. तर यासाठी आपल्याला पुढची जी गोष्ट लागणार आहे ती आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलचे देखील एवढे प्रचंड फायदे आहेत आपल्या चेहऱ्यासाठी. व्हिटॅमिन ईमध्ये अँटीऑक्सिडंट जे प्रॉपर्टीज असतात ते खूप जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्याचं संरक्षण होतं बाहेरील प्रदूषणापासून किंवा सूर्याची जी किरणं असतात त्या त्यापासून देखील सुर आपले संरक्षण करते व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. त्याचप्रमाणे आपल्या चेहऱ्यावरती जो कोरडेपणा असतो तो कमी करण्याचं काम देखील व्हिटॅमिन ई करणार आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या चेहऱ्यावरती जो डार्कनेस म्हणजेच काळेपणा आलेला असतो तर तो कमी करून आपली चेहरा जो आहे किंवा डोळ्याखालील काळी वर्तुळे जे आहे ते कमी करून आपला चेहरा जो आहे तो सुंदर असं बनवण्याचं काम इथं व्हिटॅमिन ई करणार आहे. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याला मॉइश्चर भेटणार आहे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलमुळे. तर एवढे सारे फायदे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलमध्ये आहेत. ज्याप्रमाणे आपण स्किन केअर प्रोडक्ट, स्किनसाठी जे प्रोडक्ट आपण बाहेरून आणतो तर त्यामध्ये ज्याप्रमाणे ॲलोवेरा जेल असते इन्ग्रेडियंटमध्ये प्रत्येक प्रोडक्टमध्ये, त्याचप्रमाणे व्हिटॅमिन ई देखील प्रत्येक प्रोडक्टमध्ये तुम्हाला दिसेलच. एवढे छान फायदे आहेत व्हिटॅमिन ईचे तसेच ॲलोवेरा जेलचे. तर हे होतं आपलं दुसरं इन्ग्रेडियंट जे आपल्याला या eye cream बनवण्यासाठी लागणार आहे. आता पुढचं जे आपल्याला गोष्ट लागणार आहे ते आहे ग्लिसरीन. तर ग्लिसरीन देखील खूप छान पद्धतीने तुमचे dark circles जे आहे ते कमी करण्याचं काम करणार आहे. तुमच्या सुरकुत्या ज्या आहेत ते कमी करण्यासाठी खूप जास्त इथं मदत करणार आहे आपल्याला ग्लिसरीन. तर ग्लिसरीन तुम्हाला मेडिकलमध्ये किंवा कॉस्मेटिक स्टोअरमध्ये सहज भेटून जाईल. त्यानंतर पुढची जी गोष्ट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे ऑलिव्ह ऑइल. तर ऑलिव्ह ऑइल देखील खूप जास्त आपल्याला फायदा देणार आहे या क्रीम बनवण्यासाठी. तर आपल्याला मॉइश्चर देण्याचं काम जे आहे ते ॲलो ऑलिव्ह ऑइल करणार आहे, सॉरी ऑलिव्ह ऑइल करणार आहे. ऑलिव्ह ऑइलचे देखील खूप छान असे फायदे आहेत. तुम्ही पाहिलं असेल की लहान बाळांना देखील ऑ ऑलिव्ह ऑइलचा मसाज देतात. खूप छान असा ऑलिव्ह ऑइल आपल्या चेहऱ्याला मॉइश्चर त्याचप्रमाणे चमक देण्याचं काम करते. ऑलिव्ह ऑइलमुळे सुरकुत्या जे आहेत ते पूर्णपणे कमी होणार आहेत.
तर हा होता आपला पुढचा इन्ग्रेडियंट ऑलिव्ह ऑइल. त्यानंतर आता आपल्याला लास्टची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे केसर. होय, केसर आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त फायदेशीर असते. तर केसरमुळे आपल्या चेहऱ्यावरती एक छान प्रकारचा ग्लो येणार आहे, छान प्रकारची चमक येणार आहे. आपल्या चेहऱ्याचा जो स्ट्रक्चर आहे ते त्याचा कलर जो आहे तो चेंज करण्याचं काम जे आहे ते केसर करणार आहे. तर हे होते आपले इन्ग्रेडियंट आपल्याला या व्हिडिओसाठी किंवा या आपण eye cream जी बनवणार आहे त्यासाठी लागणार आहे. चला तर आता आपण eye cream कशी बनवायची ते पाहूया.
तर बघा, मी इथं हे eye cream बनवण्यासाठी पहिला तर इथं ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. मी इथं एवढा छोटा जो आहे तो चमचा वापरलेला आहे. तर या चमच्याच्या मदतीने साहाय्याने मी इथं दोन चमचे जे आहे ते ॲलोवेरा जेल घेणार आहे. तुमच्याकडे कोणतं ॲलोवेरा जेल अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीनं मी इथं दोन चमचे जे आहे ते ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पुढची जी गोष्ट यात ॲड करायची आहे ती म्हणजे ऑलिव्ह ऑइल. तर याच चमच्याच्या साहाय्याने मी अर्धा चमचा जे आहे ते इथं ऑलिव्ह ऑइल घेणार आहे. तर अशा पद्धतीनं अर्धा चमचा ऑलिव्ह ऑइल इथं आपल्याला घ्यायचं आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढची जी आपण गोष्ट घेणार आहे ती म्हणजे ग्लिसरीन. ग्लिसरीन देखील तुम्हाला कॉस्मेटिक स्टोअरमध्ये भेटून जाईल किंवा मेडिकलमध्ये देखील भेटून जाईल किंवा ऑनलाईन देखील हे सर्व मी इथं जे जे वापरलेले इन्ग्रेडियंट आहेत ते तुम्हाला ऑनलाईन देखील सहज भेटून जातील. तर जेवढं प्रमाण मी ऑलिव्ह ऑइलचं घेतलेलं होतं तेवढंच प्रमाण मी इथं ग्लिसरीनचं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जर तुमच्याकडे छोटा चमचा असेल तर याचप्रमाणे तुम्ही देखील या सर्व वस्तूंचं माप ठेवा. त्यानंतर पुढची मी गोष्ट घेतलेली आहे ती म्हणजे व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल्स घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं पिनच्या साहाय्याने मी यातील जे ऑइल आहे ते काढून घेते. तर तुम्ही बघू शकता, खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह अशी ही eye cream आहे. नक्की एकदा बनवून पहा.
तुम्हाला जर जास्त लोकांसाठी बनवायचे असेल तर मी जिथं इथं एवढं जे प्रमाण घेतलेलं आहे त्याच्या डबल तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून एक ते दोन व्यक्ती ही क्रीम महिनाभर आरामात वापरू शकतील. आणि लास्टला आता आपल्याला यात थोडंसं जे आहे ते केसर ॲड करायचं आहे. यातील कोणतेही इन्ग्रेडियंट जे आहेत ते स्किप करू नका, तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. अगदी सेम टू सेम तुम्ही अशा पद्धतीनं जर क्रीम बनवला तर शंभर टक्के तुमचे जे wrinkles किंवा dark circles जे आहेत डोळ्याखालील तर ते शंभर टक्के निघून जाणार म्हणजे जाणारच आहेत. पण यातील कोणतीही गोष्ट तुम्ही स्किप नका करू. अगदी मी जसं बनवलेलं आहे तशी सेम टू सेम तुम्ही eye cream बनवा. खूप छान आणि खूप सुंदर असे रिझल्ट तुम्हाला भेटतील. तर बघा अशा पद्धतीनं क्रीम जी आहे ते आपली बनवून झालेली आहे. त्याला छान मिक्स करायचं जोपर्यंत ते क्रीम फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत. तर अशा पद्धतीनं क्रीम जी आहे ते आपली छान अशी बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता ते केसरचा कलर त्यात मिक्स झाल्यानंतर आपल्या क्रीमचा कलर किती छान झालेला आहे.
तर अशा पद्धतीनं आपल्याला ही eye cream जी आहे ती बनवायची आहे. आता बघा ही eye cream यूज कधी करायची. कधीही दिवसभरात तुम्ही ही क्रीम दहा ते पंधरा मिनटं तुमच्या डोळ्यांच्या खाली जिथे जिथे सुरकुत्या आहेत तिथे लावू शकता. पण मला असं वाटते की तुम्ही जेव्हा रात्री झोपता तेव्हाच ही eye cream यूज करा, जेणेकरून रात्रभर तुमच्या चेहऱ्यामध्ये हे जे आपण क्रीम बनवलेले आहे ते अशी छानपैकी मुरेल आणि तुम्हाला लवकरात लवकर छान असे शंभर टक्के याचे रिझल्ट भेटतील. तर बघा eye cream लावायची कशी, तर आपलं हाताचं हे जे बोट असतं करंगळीच्या साईडचं, तर या या बोटानं तुम्हाला eye cream जी आहे ती घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं तुम्हाला ही अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं व्यवस्थित क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीनं ही व्यवस्थित अशी लावायची आहे. एक दोन ते तीन मिनिटं तुम्हाला छान असा मसाज करायचा आहे आणि ते रात्रभर तशीच ठेवून द्या. मला गॅरंटी आहे शंभर टक्के तुम्ही मला एका महिन्यानंतर नक्की कॉमेंट करणार की तुम्हाला याचा छान असा रिझल्ट भेटलेला आहेच. तर तुम्हाला देखील चेहऱ्यावरती डोळ्यांच्या खाली सुरकुत्या असतील, dark circles खूप जास्त प्रमाणात झालेले असतील तर नक्की एकदा ही जी क्रीम मी आज दाखवलेली आहे ती ती नक्की बनवून पहा आणि याचे रिझल्ट देखील मला सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ असे छान छान पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला आवडला तुम्हाला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.